रजत जयंती ध्यान महोत्सवाची घोषणा हॅपी थॉट्स नावानं ओळखली जाणारी तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन ही आध्यात्मिक सेवाभावी संस्था आपल्या स्थापना दिनाच्या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे या विशेष प्रसंगी तेजज्ञान फाउंडेशन नाशिकतर्फे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवार ठिकाण रावसाहेब थोरात हॉल एम कॉलेजजवळ मॅरेथॉन चौक गंगापूर रोड नाशिक येथे रजत जयंती ध्यान महोत्सव सिल्वर ज्युबली सेलिब्रेशन आयोजित करण्यात येणार आहे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि उद्घाटन सुप्रसिद्ध मराठी अभिनेता चिन्मयजी उदगीरकर मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक सरचिटणीस अॅडव्होकेट नितीनजी ठाकरे व प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ माननीय श्री डॉक्टर अनिरुद्धजी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे तेजज्ञान फाउंडेशनचे संस्थापक तेजगुरु सरश्री यांनी जीवनात ध्यान व आध्यात्मिक साधनेच महत्व पटवून देत लाखो लोकांच्या जीवनात आनंद आणि शांती निर्माण केली आहे तेजज्ञान फाउंडेशन तर्फे आयोजित हा महोत्सव ध्यानाच्या माध्यमातून जगभर शांतता आणि आनंद पसरवण्याच्या उद्दिष्टाला एक नवीन दिशा देईल या महोत्सवात सहभागी होण्यासाठी फाउंडेशनचे सर्व साधक ध्यानप्रेमी आणि नागरिकांना उत्साहपूर्वक आमंत्रित करते तारीख चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वेळ सायंकाळी पाच ते सात स्थळ रावसाहेब थोरात हॉल के टी एम कॉलेज जवळ मॅरेथॉन चौक गंगापूर रोड नाशिक ध्यानासाठी आग्रहाचं निमंत्रण आपल्या जीवनात ध्यानाचा ठाव घेण्यासाठी आणि आनंद व शांततेच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकण्यासाठी या महोत्सवाचा एक भाग व्हा संपर्कासाठी चौऱ्याण्णव तेवीस पंचावन्न चौतीस एकवीस आणि ऐंशी सत्याऐंशी वीस शून्य तीन शून्य सहा ईमेल हेल्प डेस्क ॲट तेज डॉट ओ आर जी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट हॅपी डॉट ग्लोबल या निमित्ताने आयोजन करण्यात आल्याची माहिती फाउंडेशनचे सदस्य कैलास बच्छाव व श्रीमती सीमा कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली नमस्कार तेजग्ञान फाउंडेशन जी संस्था आहे हॅपी थॉट्स नावाने ओळखले जाते फाउंडेशन संस्था ही मेन महत्त्वाचं कार्य कुठलं आहे त्याचं ती जीवनाच्या पाचही भागांवर उच्चतम विकसित समाज निर्माण करणं जसं की शारीरिक मानसिक आर्थिक सामाजिक आणि आध्यात्मिक ही संस्था ह्या भागावर जास्त करून कार्य करते या संस्थेचे संस्थापक तेजगुरू सरसी तेजपारखे जे आहेत त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती आणि त्यांनी अनेक अनेक ध्यानपद्धती अनेक मार्ग अध्यात्माच्या अनेक मार्गांवर स्वतः काम केलं लहानपणापासूनच आणि एक असा वेळ आला की पंधरा ऑगस्टच्या आसपास त्यांना एकोणावीसशे सत्त्याण्णव साली पंधरा ऑगस्टच्या आसपास त्यांना स्वतःबद्दल ओळख मिळाली आपण कोण आहोत हे त्यांना जाणलं आणि त्यांनी स्वतः आपण कोण आहोत आणि त्या वर्तमानात कसं राहायचं आणि जे आपली स्वतःची ओळख झाली त्यात आपण कसं स्थापित व्हायचं यासाठी कार्य करायला सुरुवात केली आणि ही तेजग्ञान फाउंडेशन संस्था त्या निमित्तानं त्यांनी निर्माण केली आणि या संस्थेत त्यांनी <coughs> आता आजपर्यंत जवळजवळ चार हजारच्या वरती प्रवचनं दिलेले आहेत आणि ह्या संस्थेच्या जवळजवळ त्यांची पुस्तकं तीनशेच्या वरती पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत अनेक त्यांनी उपक्रम आपल्या युवा पिढीसाठी शिक्षकांसाठी डॉक्टरांसाठी जसे वेगवेगळ्या जीवनातील समाजातील वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी कार्यक्रम केलेले आहेत जसं मार्गदर्शन त्यांनी त्यासाठी दिलेलं आहे आम्ही पण बरेच जवळजवळ दहा हजाराच्या आसपास अनुयायी याच्यामध्ये जोडलेले आहोत सेवेला जोडलेल्या जवळजवळ जो जो लाखाच्या वरती ख याच्यामध्ये आम्ही खोजी शब्द वापरतो यामध्ये खोजी म्हणजे आम्ही जे अनुकरण करतो सर्सिंगच्या ज्ञानाचं तसे जवळजवळ एक लाखच्या वरती खोजी आहेत आणि जवळजवळ पंचवीसच्या वरती देशांमध्ये का संस्था कार्यरत आहे आणि भारतामध्ये सुद्धा लगभग जवळजवळ चारशे सेंटर्स आहेत आमचे इथे अशी आम्ही आता ही जी संस्था आहे ते कार्यक्रम आम्ही चोवीस तारखेला करणार आहोत तर आम्ही सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की चोवीस तारखेला रावसाहेब थोरात हॉल येते संध्याकाळी पाच ते सात आपल्या नाशिकमधल्या काही इतरही लोकांनी जरूर याचा भाग सहभाग करावा ही नम्र विनंती धन्यवाद गॅन फाउंडेशनला पंचवीस वर्षे पूर्ण होत आहे त्यानिमित्ताने पंचवीस तास अखंड ध्यान व ध्यान मॅरेथॉन हे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाची सांगता पंचवीस चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी रावसाहेब थोरात येथे होणार आहे या कार्यक्रमाला मुख्य उपस्थित अतिथी उपस्थित राहणार आहे महाराष्ट्राचे सुपरस्टार चिन्मय उदगीरकर दुसरे अतिथी आहे महाराष्ट्राचे मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे आणि तिसरे अतिथी आहेत सुप्रसिद्ध हृदय तज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडणार आहे तर मी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व नाशिककरांना आवाहन करतो की आपल्या जीवनामध्ये आनंदमय जीवन जगण्यासाठी आणि सुखकार करण्यासाठी आणि परमा परमानंदाची एक वाटचाल पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमात निशुल्क आहे ते सगळ्यांनी सहभागी व्हावे धन्यवाद त्याच्या आधी स्वागत करतो आणि आमचं जे काही वेगवेगळे उपक्रम राबवले जातात मेन म्हणजे जे चाललं आहे ते पुस्तकात कसं आलेलं आहे शब्दरूपात त्याचा ते पूर्ण फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला एक पुस्तकांचं आम्ही गिफ्ट करतो आहे